पहा इकडं ते लांब दोरी आहे आणि पहा काही मुलं इकडे उभे राहिले, काही मुलं तिकडे उभे राहिलेले. आता मध्ये एक मुलगा आहे. काही इकडचे जोर लावतील, नंतर तिकडचे सोबतच.
आणि हे लाल इकडे काय झालं ते हे तिकडे. दोघांनी पहिले मोठी
स्वप्नीलजी. ओ स्वप्नीलजी, या खेळाचं क्रीडा प्रकाराचं नाव काय आहे?
वाजले की सुरू.
टगोवार, इंग्रजीमध्ये टगोवार म्हणतात. रस्सीखेच आहे हा खेळ. पहा पहा, जोर जय. पहा पहा पहा, एक दोन तीन चार मोजा इकडे. हे यांचे प्रशिक्षक आहेत, त्यांना त्यांचा उत्साह वाढवत आहेत. पहा इकडे, इकडे कबड्डी सुरू आहे. या वयापासून यांना या म्हणजे खेळाची जर आवड असली तर मुलांमध्ये ती आवड शेवटपर्यंत टिकून राहते. पहा इकडे आलेलो आहे. पहा राठोड सर गायडन्स करता इकडे, रेफरी म्हणून राठोड सर आहेत. याचे मुलं विद्यार्थी पहा पहा मुलगा आलेला, एंट्री टाकता. 1 2 3 4 5 6 7.
जर्सी.
थोडं शानं गेलं, थोडं शानं गेलं, नाही तर 2-3 आणले असते.